सनशाईन सोलर सिस्टीम कणकवली आकर्षक ऑफर्स, पी एम सौर घर योजना तसेच स्मार्ट सौर घर योजना अंतर्गत सबसिडीसह solar project. Sunshine Solar System, Chhatrapati Shivaji Maharaj Chowk, panchayat समितीजवळ, कणकवली. आजच संपर्क साधा आणि वीज बिलांची चिंता कायमची दूर करा. शिंदे आणि नाईक यांच्या वादात आता आमदार निलेश राणेंनी उडी घेतली आहे. वनमंत्री गणेश नाईक यांच्यावर सोशल मीडियावरून जोरदार टीका करत आमदार निलेश राणेंनी वन खात्याच्या कारभाराचे वाभाडे काढले आहेत. आमदार निलेश राणे यांनी ट्विटमध्ये म्हटलंय, मंत्री गणेश नाईक हे वनमंत्री आहेत. मोठ्या प्रमाणात जंगलतोड सुरू आहे, ज्यामुळे जनावरांचा त्रास होतो. कोकणातल्या शेतकऱ्यांनी शेती जवळपास या जनावरांच्या त्रासामुळे सोडलेली आहे. अनेक ठिकाणी फॉरेस्ट ऑफिसर नाही, फॉरेस्ट इन्फ्रास्ट्रक्चरला पैसे नाहीत, साधन सामुग्री नाही, डी एफ ओ दुसऱ्या राज्यातले असल्यामुळे त्यांचा उपयोग ग्रामीण भागाला होत नाही. लाकूड तोडी एवढ्या मोठ्या प्रमाणात चालते की वनमंत्र्यांच्या परवानगीनं चालली आहे का, असा प्रश्न पडायला लागलाय. वन राहिली नाही तर वनमंत्री काय कामाचे? नवी मुंबईचे डोंगर पोखरले तसे आता जंगल पोखरले जात आहेत. अनेक गावांना जोडणाऱ्या रस्त्यांना फॉरेस्ट डिपार्टमेंट परवानगी देत नाही, ज्यामुळे ग्रामीण भाग विकासाच्या योजनांपासून वंचित राहतो. वरील सगळे विषय गंभीर आहेत, पण सध्या वनमंत्री स्वतःला टी आर पी मिळवण्यासाठी व्यस्त दिसत आहेत, अशी टीका त्यांनी केली आहे.
नाही, नेमकं अ, गणेश नाईक साहेबांना काय झालं आहे मला माहीत नाही. त्यांचा प्रॉब्लेम काय आहे? आपण अलायन्समध्ये आहोत, महायुतीमध्ये एकत्र आहोत, तर तुम्हाला विरोधक दिसत नाही आहेत, तुम्हाला शिंदेसाहेब दिसत आहेत आणि वारंवार स्वतःला पब्लिसिटी मिळावी म्हणून तुम्ही शिंदेसाहेबांचं नाव घेताय. हे नाईक साहेब अगोदर काय बोलले नाही, आता बोलायचं काय कारण आहे? अच्छा, वन खात्यामध्ये काय चाललं आहे ह्याच्यावर त्यांनी लक्ष दिलं पाहिजे. कोकणातल्या आमच्या फॉरेस्टच्या जमिनी बघा काय चाललं आहे ते, लाकूडतोडी मोठ्या प्रमाणात चालली आहे, जंगलं रिकामी होत चालली आहेत, ते जनावरं खाली यायला लागलेत, ब त्याच्यामुळे शेतकऱ्यांनी शेती करायची सोडली. तुम्हाला एका मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेच्या योजनेमध्ये तुम्हाला रस्त्याची एन ओ सी पाहिजे असेल फॉरेस्ट डिपार्टमेंटकडून, ती मिळत नाही आहे, फॉरेस्ट ऑफिसर नाही आहे, साधनसामग्री नाही आहे. ही कसली नाटकं करताय आणि कोणासाठी करताय? स्वतःसाठीच ना. ह्याच्यातून कोणाला, महाराष्ट्राला काय मिळणार आहे? म्हणून मी म्हटलं वनच राहिली नाही तर हे वनमंत्री काय कामाचे? त्यांनी काहीतरी कामं करून दाखवा. स्वतःला एक तर खातं मिळालं आहे, ह्यांना जी खाती मिळतात त्या खात्याचं वाटोळ होतं. मागे पण एक्साईज खातं ह्यांच्याकडे होतं, एक्साईजमध्ये ते काय दारूचे लायसन्स देण्यामध्ये झोलझाल केले, तिकडे सरकारचं इन्कम कुठेतरी नुकसान केलं. आता परत वन खात्यामध्ये तेच करताय.
अहो, आपण तुलना कोणाशी करताय आणि कशासाठी हे चाललं चाललं मला काय कळायचा मार्ग नाही. पण ठीक आहे, आम्ही काय गप्प बसणारी लोकं नाही. तुम्ही चांगल्या वातावरणामध्ये अलायन्समध्ये आहात, चांगली गोष्ट आहे, आम्ही तुमच्या बरोबर आहोत. पण शिंदे साहेबांवर टीका काही खपून घेतली जाणार नाही.